पातेलीत शिजवलेला भात प्रेशर कुकर शि मध्ये शिजवलेल्या भाताच्या तुलनेत खाणं खूपच फायदेशीर असतं, कारण त्यात कमी प्रमाणात कॅलरीज आणि स्टार्च पण कमी प्रमाणात असतं. त्यामुळे हा भात खाणं वजन कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर असतं. त्याचप्रमाणे ह्यात स्टार्च कमी असलेल्याने मधुमेह लोकांसाठी सुद्धा हा भात खाणं खूपच फायदेशीर ठरतं. चला तर मग बघूया हा पातेलीत शिजवलेला भात करायचा कसा ते.
पारंपरिक पद्धतीने आपण आज भात करणार आहोत. त्यासाठी हे तीन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तीन वाट्या तांदळासाठी ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने डबल पाणी, म्हणजे हे सहा वाट्या पाणी मी उकळवत ठेवलेलं आहे. बघा, आपलं हे पाणी छान खदखद खतखतून असं उकळलेलं आहे. आता या वेळेला आपण हे धुतलेले तांदूळ यामध्ये घालूया. सगळे तांदूळ आपण घालून घेतलेत आणि असे वेळा ढवळून घ्यायचे आणि गॅस मीडियम करून ठेवून द्यायचं. आता आपण हे झाकण काढून बघूया. हा बघा, आपला छान भात तयार झालाय. असं हे होल होल पडले म्हणजे आपला भात छान शिजलेला आहे. आणि दुसरं म्हणजे असा जर आपण भात पातेल्यात करून खाल्ला तर ह्याने वजनही कमी व्हायला, कंट्रोल राहायला मदत होते.